अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दत्तगुरु हे केवळ एक दैवी स्वरूप नसून ते परब्रह्माचे सगुण रूप आहेत, ज्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे अंश एकवटलेले आहेत. त्यांची उपासना ही केवळ कर्मकांडापुरतीच मर्यादित नसून ती साधकाला आत्मज्ञानाकडे घेऊन जाण्याची एक प्रक्रिया आहे, ज्यांच्या भक्तीमुळे भक्तांच्या जीवनात हे बदल नक्कीच घडतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही जर दत्तगुरूंचे भक्त असाल, तुमची त्यांच्यावर जर श्रद्धा असेल तर तुमच्या जीवनात हे सात बदल नक्कीच घडतात. ते केवळ बाह्य स्वरूपाचे नसून ते त्यांच्या अंतर्मनावर आणि त्यांच्या जगण्यावर, दृष्टिकोनावर परिणाम करणारे असतात. मग चला तर बघूया ते सात बदल तुमच्यामध्ये आहेत का? खरंच तुम्ही दत्तभक्त आहात का? तुम्ही जर दत्तभक्त असाल तर तुमच्यामध्ये हे सात बदल निश्चित घडतात. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. दत्तभक्ती ही केवळ उपासना नव्हे तर ती आहे जीवन परिवर्तनाचा एक मार्ग, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. दत्तगुरूंची भक्ती हे केवळ देवापुढे नतमस्तक होणे किंवा काही मंत्राचा जप करणे एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, तर ती एक जीवनशैली आहे, एक दृष्टिकोन आहे जो भक्ताला स्वतःला आणि जगाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत हा करत असतो. ही भक्ती भक्तांच्या अंतःकरणात सकारात्मक बदलांचे बीज पेरते आणि हळूहळू ते बीज वृक्षात रूपांतरित होत असते. हे बदल इतके सूक्ष्म आणि हळूवार असतात की अनेक भक्तांना ते त्वरित जाणवत नाहीत, परंतु कालांतराने त्यांची जाणीव होते आणि त्यांचे जीवन एका वेगळ्याच उंचीवर पोहोचते. हे बदल केवळ आध्यात्मिक उन्नतीच घडवून आणत नाहीत, तर ते भक्ताला सामाजिक, भावनिक आणि मानसिक स्तरावरही अधिक सक्षम बनवत असतात. अविचल श्रद्धा आणि सकारात्मक अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे म्हणजेच काय, तर दत्तभक्तीचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे भक्ताच्या जीवनात श्रद्धा आणि सकारात्मकता रुजवणे. जीवनात अनेक चढ उतार येतात, अनेक अडचणी येतात, तर अशा वेळी सामान्य माणूस खचून जातो, नकारात्मक विचारांना तो घेरला जातो. परंतु दत्तभक्ताच्या मनात दत्तगुरूंबद्दलची श्रद्धा एवढी दृढ होते की ती कोणत्याही परिस्थितीत आपल्या मनाला विचलित होऊन देत नाही. त्यांना हे माहीत असतं की दत्तगुरू नेहमी त्यांच्या पाठीशी आहेत, ते त्यांना प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. केवळ अंधश्रद्धा नसून भक्तांचा दत्तगुरूवर असलेली ही एक श्रद्धा आहे. हा अनुभव सर्व दत्तभक्तांना नक्कीच आहे. दत्तगुरूंच्या लीला, त्यांच्या कृपाछत्राखाली घडलेले अनुभव भक्ताला नेहमीच येत असतात. अविचल श्रद्धा नकारात्मकतेला दूर सारते आणि सकारात्मकतेचा प्रकाश भक्तांच्या जीवनात असते. भक्ताला हे कळते की प्रत्येक संकट एक जिगण्या जीवन जगण्याचा अनुभव हे देत असते. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून ते पाहू लागतात. त्यांच्या मनात मी हे करेल अशी भावना रुजते आणि मी हे करू शकत नाही ही नकारात्मक भावना त्यांच्या मनातून दूर होत असते. ही सकारात्मकता त्यांना जीवनातील आव्हानांना समोर जाण्याची ऊर्जा देते आणि त्यांना अधिक आनंदही देत असते. समाधानी जीवन जगण्यास त्यांना मदत करते आणि त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्य, नातेसंबंध आणि कार्यक्षमतेवर दिसून येते आणि ते अधिक संयमी, उत्साही आणि मार्गशील हे ठरत असतात. दुसरा बदल म्हणजे निस्वार्थ सेवाभाव आणि करुणा. दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये निस्वार्थ सेवाभाव आणि करुणा या गुणांना अत्यंत महत्त्व आहे. भक्तांच्या जीवनात हा बदल अत्यंत स्पष्टपणे दिसून येतो. केवळ स्वतःचा विचार करण्याऐवजी ते इतरांच्या गरजा आणि दुःखाबद्दल अधिक संवेदनशील बनत असतात. त्यांच्या मनात सहानुभूती आणि करुणेची भावना वाढते, जे गरजू आणि पीडितांना मदत करण्यासाठी तत्पर होतात. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता हा सेवाभाव केवळ मानवापुरता मर्यादित नसून तो प्राणीमात्रा प्राणीमात्रापर्यंत सुद्धा असतो. या सेवाभावामुळे भक्ताला एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळते, जे भौतिक सुखापेक्षा कितीतरी प्र प्र पटीने श्रेष्ठ असते. त्यांना हे कळतं की इतरांच्या सेवेतच खऱ्या अर्थाने आत्मिक समाधान दडलेले आहे. हा सेवाभाव त्यांचा अहंकार कमी करतो आणि त्यांना अधिक विनम्र बनवतो. ते इतरांशी अधिक आदराने आणि प्रेमाने वागू लागतात. समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा त्यांच्या मनात निर्माण होत असते आणि ते सक्रिय त्यात सक्रियने सामाजिक भाग हे घेत असतात. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक नवीन दिशा प्राप्त होते आणि ते इतरांसाठी प्रेरणादान हे ठरत असते. तिसरा बदल म्हणजे वैराग्य आणि अनासक्ती. वैराग्य आणि अनासक्ती हा दत्तभक्तीचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे, जो भक्ताच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकतो. याचा अर्थ जगाचा त्याग करणे किंवा भौतिक सुखाचा तिरस्कार करणे असा नाही, तर भौतिक गोष्टीबद्दल आसक्ती कमी करणे असा आहे. भक्ताला हे कळते की खरी शांती आणि आनंद बाह्य वस्तूमध्ये नसून आपल्या अंतर्मनात आहे. ते भौतिक गोष्टीच्या मागे धावणे कमी करतात आणि त्यांच्यावर अवलंबूनही राहत नाहीत. त्यामुळे भक्ताला मानसिक शांतता आणि स्वातंत्र्य मिळते. ते मोहमायेच्या बंधनातून मुक्त होतात आणि त्यांच्या आयुष्यात अनावश्यक चिंता आणि ताण यापासून सुद्धा दूर होतात. ते कोणत्याही परिस्थितीला स्वीकारण्यास शिकतात आणि त्यांच्याकडे ते सकारात्मक दृष्टिकोनाने पाहतात. त्यामुळे त्यांना जीवनातील चढ उतारामध्ये स्थिरता राखता येते आणि अधिक तटस्थ आणि संतुलनही बनता येते. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा. वैराग्य हे त्यांना आत्मज्ञानाच्या मार्गावर पुढे जाण्यास मदत करत असते. चौथा बदल म्हणजे ज्ञान आणि विवेकबुद्धीमध्ये वाढ.
दत्तगुरू हे ज्ञानाचे आणि विज्ञानाचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या भक्तीमुळे भक्तांमध्ये ज्ञान आणि विवेकबुद्धीची वाढ होते. भक्ताला केवळ पुस्तकी ज्ञान मिळत नाही, तर त्यांना जीवनातील सत्य आणि असत्य, योग्य आणि अयोग्य यात फरक करण्याची सुद्धा क्षमता त्यांना प्राप्त होत असते. त्यांच्या विचारसरणीत अधिक स्पष्टता आणि तर्कशुद्धता येते. ते केवळ इतरांना सांगितले म्हणून काही स्वीकारत नाहीत, तर प्रत्येक गोष्टीवर स्वतः विचार करतात आणि त्यातील सत्य शोधण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे भक्ताला जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत होते. ते भावनिक होऊन निर्णय घेत नाहीत, तर त्यांच्याकडे दूरदृष्टी आणि स्पष्टता असते. ते जगाला अधिक व्यापक दृष्टिकोनातून पाहू लागतात आणि त्यांना जीवनाचा खरा अर्थ कळतो. ही विवेकबुद्धी त्यांना आध्यात्मिक मार्गावरही मार्गदर्शन करते आणि त्यांना अंधश्रद्धा आणि अज्ञानातून बाहेर काढते. त्यांच्या मनात जिज्ञासू वृत्ती वाढते आणि ते सतत नवनवीन गोष्टी शिकण्यास मदत होतात. पाचवा बदल म्हणजे भयबुक भयमुक्ती आणि निर्भयता. जीवनात भीती हा एक मोठा अडथळा असतो. तो आपल्याला प्रगती करण्यापासून रोखतो. दत्तभक्तीमुळे भक्ताच्या जीवनात भयमुक्ती आणि निर्भयता येते. दत्तगुरू हे संकटनाशक मानले जातात. त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेवल्यास भक्ताच्या मनातील सर्व प्रकारच्या भीती दूर होतात. त्यांना मृत्यूची भीती, अपयशाची भीती, लोकांच्या टीकेची भीती किंवा भविष्याची भीती अजिबात वाटत नाही. त्यांना हे निश्चित माहीत असतं की दत्तगुरू त्यांच्यासोबत आहेत आणि ते त्यांना कोणत्याही संकटातून वाचवतील. या निर्भयतेमुळे भक्ताचा आत्मविश्वास वाढतो. ते नवीन गोष्टी करण्यास धज धजतात आणि आव्हानांना समोर जाण्यास तयार असतात. त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक नवीन संधी संधी उपलब्ध होतात आणि त्यात यशस्वीसुद्धा होतात. ही निर्भयता त्यांना त्यांच्या मूल्याशी आणि तत्वाशी प्रामाणिक राहण्यास मदत करते. जरी यामुळे त्यांना काही अडचणीचा सामना करावा लागला असला तरी ते अधिक धाडसी आणि धाडसी बनतात. सहावा बदल म्हणजे शांती आणि समाधान. आजच्या धावपळीच्या जीवनात शांती आणि समाधान मिळवणे हे एक मोठे आव्हान आहे. परंतु दत्तभक्तीमुळे भक्तांच्या जीवनात शांती आणि सहान समाधानाची अनुभूती नक्कीच येते. ही बाह्य शांती ही शांती बाह्य परिस्थितीतून येत नाही, तर ती भक्ताच्या अंतर्मनातून येते. ते वर्तमान काळात जगण्यास शिकतात आणि भूतकाळातील चुकावर किंवा भविष्यातील चिंतनापासून ते दूर राहतात. या शांतीमुळे भक्ताला एक प्रकारचा आंतरिक आनंद मिळतो, जो कोणत्याही भौतिक सुखापेक्षा श्रेष्ठ असतो. त्याचे मन शांत होते, अनावश्यक विचार कमी होतात आणि त्यांना एकाग्रता साधणे सहज सोपे होऊन जात असते. या शांतीमुळे भक्ताला एक प्रकारचा आंतरिक आनंद मिळतो, जो कोणत्याही भौतिक सुखापेक्षा श्रेष्ठ असतो. त्याचे मन शांत होते, अनावश्यक विचार कमी होतात आणि त्यांना एकाग्रता साधणे सहज सोपे होऊन जात असते. त्यामुळे त्यांच्या नातेसंबंधातही सुधारणा होते, कारण ते अधिक शांत, सहनशील बनत असतात. ही शांती त्यांना कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहण्यास मदत करते आणि त्यांना अधिक समाधानी जीवन जगण्यास प्रवृत्तही करत असते. सातवा बदल म्हणजे आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक प्रगती.
दत्तभक्तीचा सर्वात महत्त्वाचा आणि अंतिम परिणाम म्हणजे भक्ताच्या जीवनात आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक प्रगती होते. दत्तगुरु हे योग आणि अध्यात्माचे परमगुरु आहे. त्यांच्या भक्तीमुळे भक्ताला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होऊ लागते. त्यांना हे कळते की हे शरीर के हे एक केवळ शरीर नसून एक अमर आत्मा आहे. ही जाणीव त्यांना अहंकारापासून मुक्त करते आणि त्यांना त्यांच्या आंतरिक सामर्थ्याची ओळख करून देत असते. यामुळे भक्ताला जीवनाचा खरा उद्देश कळतो आणि आध्यात्मिक मार्गावर अधिक वेगाने ते प्रगती करतात. ते ध्यान, योग आणि इतर आध्यात्मिक साधनामध्ये अधिक रुची घेऊ लागतात. त्यांना ईश्वराशी एकरूप होण्याची तीव्र इच्छा होते आणि ते त्या दिशेने प्रयत्न करतात. हे परिवर्तन केवळ या जन्मापुरते मर्यादित नसून ते भक्ताला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याससुद्धा मदत करत असते. ते मोक्ष प्राप्त करण्याससुद्धा मदत करते. त्यांचे जीवन अधिक अर्थपूर्ण आणि उद्देशपूर्ण बनते आणि ते खऱ्या अर्थाने जीवनमुक्त होत असतात. आता आपल्या या ह्याच्यातून काय शिकायचे तर दत्तगुरूंच्या भक्तीमुळे भक्ताच्या जीवनात होणारे हे सात बदल केवळ बाह्य जीवनावरच परिणाम करत नाही, तर ते अंतर्मनावर सुद्धा पूर्णतः बदल करत असतात. ही भक्ती केवळ एक धर्म किंवा पंथ नसून ही एक जीवनशैली आहे, एक दृष्टिकोन आहे जो मानवाला त्याच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतो आणि त्याला एका उच्चस्तरीय जीवनाकडे घेऊन जातो. हे बदल केवळ आध्यात्मिक उन्नती घडवून आणत नाही, तर ते भक्तांना अधिक एक अधिक चांगला माणूस बनवतात आणि ते समाजासाठी आणि जगासाठी एक सकारात्मक दृष्टी असते. जर आपणही आपल्या जीवनामध्ये असे परिवर्तन घडवून आणू इच्छित असाल तर दत्तगुरूंची भक्ती आणि त्यांच्या शिकवणीचे अनुसरण करणे हा एक उत्तम मार्ग आहे. दत्तगुरूंच्या भक्तीने, दत्तगुरूच्या कृपेने आपले जीवन निश्चितच आनंदी, शांत आणि अर्थपूर्ण होईल. तुम्ही सुद्धा दत्तगुरूंचे भक्त असाल तर तुमच्या जीवनामध्ये हे सात बदल निश्चित घडून येतील. त्यामुळे द तुम्ही दत्तगुरूंची भक्ती करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.